हिरवीगार कांद्याची पात आणि कोथिंबीर घालून तुम्ही बाजरीचं खमंग थालीपीठ केलंय का? मग असं थालीपीठ नक्की बनवून बघा. लो कॅलरी आणि हाय फायबर असं मस्त चवीचं हे थालीपीठ. दोन वाट्या बाजरीचं पीठ, त्यात दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ, दोन टेबलस्पून बेसन, एक चमचा जिरेपूड, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक टेबलस्पून तीळ, एक चमचा ओवा, दीड चमचा वाटलेली हिरवी मिरची, एक चमचा किसलेली लसूण, मुठभर कोथिंबीर आणि एक वाटी पातीचा कांदा. चवीनुसार मीठ घालून एरवी थालीपीठाचा गोळा जसा भिजवतो असा भिजवून घ्यायचा. तव्याला तेलाचा हात लावून डायरेक्ट थालीपीठ तव्यावर थापायचं, म्हणजे छान पातळ थापलं जातं. सुरुवातीला मोठ्या फ्लेमवर दोन मिनिटं आणि नंतर मीडियम फ्लेमवर तेल घालून दोन्ही बाजूंनी खमंग ह्या अशा सोनेरी रंगावर छानपैकी भाजून घ्यायचे. काय सुंदर रंग आलाय बघा, अतिशय खुसखुशीत आणि चवीला एकदम भन्नाट. डायबेटीसवाली लोकंसुद्धा खाऊ शकतात असं. बरोबर घरचं दही, पांढरं शुभ्र लोणी, वेट लॉस मॅनेजमेंटमध्ये सुद्धा उपयोगी असं हे थालीपीठ, हे हेल्दी थालीपीठ तुम्हीही नक्की बनवून बघा.